जालन्यात खुनाचा सिलसिला कायमच असल्याचं दिसून येते. दोन दिवसामध्ये दोन खून झाले. आज गाडी जाळण्याच्या संशयावरून तरुणांना बेदम मारहाण करण्यात आली आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जालना शहरात गुन्हेगारी घटनांचा सिलसिला थांबण्याचे नावच घेत नाही. अंबड चौफुली परिसरात दोन दिवसापूर्वी तलवारीने वार करून एका तरुणाची हत्या झाल्याच्या घटनेची धग शांत होत नाही, तोच आणखीन एक धक्कादायक घटना समोर आली. गाडी जाळण्याच्या संशयातून रॉडने बेदम मारहाण झालेल्या सागर भगवान आगलावे, वय अंदाजे तेवीस वर्षे, या तरुणाचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. जालन्यातील भवानीनगरमध्ये राहणाऱ्या सागर आगलावे यांना मागील शनिवारी दोन ते तीन जणांनी गाडी जाळण्याच्या संशयातून रागाच्या भरात रॉडने बेदम मारहाण केली होती. गंभीर जखमी अवस्थेत त्याला जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र अत्यवस्थ असल्यामुळे उपचार सुरू असतानाच आज त्याचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान आरोपींना अटक होईपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा पवित्रा मयताच्या नातेवाईकांनी घेतलेला आहे. रुग्णालय परिसरात मोठी गर्दी असून तणावाचे वातावरण निर्माण झाले. या दरम्यानच गुरुवारी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी अंबड चौफुली परिसरातही बाबासाहेब सदाशिव सोमधाने या तरुणाची चार ते पाच जणांनी दिवसाढवळ्या तलवारीने सपासप वार करून निर्घृण हत्या केली होती. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. मयताच्या कुटुंबियांनी आमच्या मुलाला निर्दयीपणे मारले, न्याय मिळेपर्यंत आम्ही मृतदेह घेतच नाही, गुन्हेगाराला लगेच अटक व्हावी, नाहीतर आम्ही आंदोलन करू, असा आक्रमक पवित्रा जो आहे तो घेतलाय. दरम्यान जालन्यामध्ये गेल्या दोन दिवसापासून खुनाचा सिलसिला जो आहे तो कायम असल्याचे या दोन्ही घटनेवरून दिसून येत आहे. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसून येते. अशाच वेगवेगळ्या घटना आणि घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व शेअर करायलाही विसरू नका.
हा.
ताई, काय सांगित काय सांगणार की अं, कुणाची घटना घडलेली आहे? काय नेमकं प्रकरण होतं?
शनिवारी नुसतं ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणे. मी भाड्याने खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते अं, पाहायला गेलता, म्हणला मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं. मी जाऊस तर बोडक्याच्या पोरांनी.
कोण मारला? नावं काय आहेत मारणाऱ्यांची?
राजा इजा आशाबाई बोडके.
काय काय भांडण होतं तुम त्याचं आणि त्यांचं?
भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात अं, या इथं आणलं होतं. अं, सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती.
किती दिवस झाले ऍडमिट होते इथं?
हा,
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का त्या बारीनं अं, चार दिवस होता.
हा?
आता आता
आता श- शनिवारी आणलेलं आहे,
आठ दिवस झाले सर आज.
मयत मयताचं नाव काय आणि तुम्ही त्यांच्या कोण लागता?
पंधरा तारखेला आणलेलं आहे. सा सागर आगलाई.
तुम्ही त्यांच्या कोण लागता?
आई.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिली पोलिसात?
हा.
आणि केव्हा झालं घटना केव्हा झाली?
ही घटना शनिवारी झाली सात वाजता, पंधरा तारखेला.
मारलेला मारलेला कोण आहे आणि कोणत्या कारणातून वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके.
कोणत्या कारणाने वाद झाला होता?
हा,
वाद कोणत्या कारणाने झाला होता?
कशामुळे मारलं म्हणते ते?
कशामुळे?
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी यायचा याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. दोन वाजता गाडी जळालेली. मी माहेराला गेलेली होती आणि पोरगं इथं सरकारीमध्ये ऍडमिट होतं, गाडीहून पडलं होतं कामाला जाता जाता.
बरं का, काय मागणी आहे आता?
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला अं, हे करायचं.
आमची मागणी त्याला आधी आणून तिथं अटक करायचं दोघा तिघायला बी, माईला बी, दोन भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवर मला उचलायचं नाही.
काय नाव आपलं?
अजून एक मोमेडियन
तुमचं नाव काय?
रुक्मणबाई आगलावे.
एक मोमेडियन समाजाचा माणूस होता.
ते पुण्याला पळून गेलेले, ज्या दिवशी मारले त्या दिवशी पुण्याला पळून गेलेले.
माणूस.
नाव सांगा, मयताशी नातं काय आहे आणि काय झालं होतं?
माझं नाव कृष्णा रंगनाथ घायाळ. मयताशी ना तो मामाचा मुलगा आहे तो माझ्या. अज्ञात म्हणजे त्यांचं रात्री काही किरकोळ अगोदर पण त्यांचे काही किरकोळ भांडणं चालत होते, पण आता त्या वादातून त्यांची काही गाडी जळाली होती, ते जळाली दुसऱ्यानं, नाव आलं याच्यावर, त्या वादातूनच त्यांनी अगोदर मागच्या समजा एक महिन्या अगोदर पण त्याला मारहाण केली होती, पण त्या टायमाला काही केस वगैरे काही हे नव्हती. पण यावेळेस त्यांनी डायरेक्टच स्वतःच्या घरावर पण त्यांचा कब्जा आहे, हे किराण राहतात दुसरीकडं, पण तो पाहण्यासाठी गेला रात्री की बाबा घर घरी एक चक्कर मारून येतो म्हणून, तर ते गेलं तर तेवढं तर त्यांनी तो फायदा उचलून असं बेरहमीचं हे केलं होतं पूर्ण.
कशाने मारलं त्यांना?
आता ते रॉड वगैरे काही होते म्हणते तिथं, कारण मी नव्हतो त्या घटनास्थळी, समजा तिथं हे करा हे होते सगळे गल्लीतले लोक भरपूर होते काही तिथे, असे हे झालेले आहे पदे.
आता तुमची मागणी काय?
मागणी म्हणजे काय सर, त्या आरोपींना पूर्ण अटक करा, सगळं त्यांना हे केल्याशिवाय आम्ही इथून मृत्यू ते काही हलवणार नाहीये. सगळं काय त्या हिशोबाने बघा आता काय
काय नाव आपलं?
रात्री किती वाजेची घटना आहे?
पोलिसांना. रात्री दरम्यान सात साडेसातच्या दरम्यान झालं होतं शनिवारी मागच्या.
आठ दिवस उपचार सुरू होते.
हो, आठ दिवस उपचार सुरू होते.
काय नाव आपलं?
माझं नाव कृष्णा घायाळ.
ठीक आहे, चल चल.